Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
murtizapurakola राष्ट्रीय महामार्गावर गट्टूने भरलेला ट्रक पेटला, सुदैवाने जीवितहानी टळली. वीस ते पंचवीस लाख रुपयाचे नुकसान झाल्याची माहिती. मूर्तिजापूर तालुक्यातील माना पोलीस स्टेशनच्या हद्दीत राष्ट्रीय महामार्गावर नवसाळ फाट्याजवळ अमरावतीवरून नाशिककडे गट्टू भरून जाणारा ट्रक इंजिन इंजिनकडून अचानक आग लागल्याने पेटल्याची घटना गुरुवार रात्री तीन वाजण्याच्या सुमारास घडली. ट्रक चालक मालक सय्यद आरिफ सय्यद हबीब वयवर्ष बेचाळीस, राहणार वलगाव रोड काट्याजवळ अमरावती हे ट्रक क्रमांक एम एच अठरा ए ए शहाण्णव त्रेचाळीस या वाहनाने टाकरखेडा शंभू येथील सोयाबीन कुटार कारखान्यातून गट्टूचा माल भरून नाशिककडे जात असताना गुरुवारी रात्री तीन वाजण्याच्या दरम्यान इंजिनकडून आग लागल्याने गट्टू भरलेला ट्रक जळून खाक झाला. या घटनेत ट्रक व गट्टूचा संपूर्ण कोळसा झाला. यावेळी राष्ट्रीय महामार्गावर सर्वत्र धूरच धूर पसरला होता. सदरची माहिती माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सरोशे यांना मिळताच उपनिरीक्षक गजनेश महाजन, अंमलदार उमेश हरमनकर, दीपक सोळंके, महेश पिंजरकर, चालक हिवळकर, महिला पुरुष पोलीस सुशीला आठवले यांनी घटनास्थळी पोहोचून विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत केली. यावेळी आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले होते. राजू जवंजाळ, अब्दुल सलीम, आसिफ तिलकदास यांनी शर्थीचे प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवले. सदरच्या घटनेत सोयाबीनचे गट्टू अंदाजे तीन लाख तसेच ट्रक वीस लाख रुपयाचे नुकसान झाल्याची माहिती मिळाली आहे. प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र टुडे चोवीस तास, मूर्तिजापूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.